धनंजय यांच्या प्रचार रॅलीला नागरिकांचा चांगला प्रतिसाद. प्रभागातील सर्व नागरिकांचे प्रश्न सोडवणार, धनंजय बलखंडे यांचं आश्वासन. संपूर्ण महाराष्ट्रात सुरू झालेल्या नगरपरिषद आणि नगरपंचायत निवडणुकीमध्ये चांगलीच राजकीय पक्षाची ताकद वाढलेली दिसून येत आहे. त्यामुळे येणाऱ्या काही दिवसात ते दिसून येईल आणि विशेष लक्ष लागलेली निवडणूक म्हणजे यवतमाळ जिल्ह्यातील दारव्हा नगरपरिषद. या नगरपरिषदेमध्ये वार्ड क्रमांक दोन गट ब सर्वसाधारण गटातून अभ्यासू, प्रेमळ व्यक्तिमत्व असलेले युवा नेते धनंजय उर्फ गंपू बलखंडे यांना भारतीय जनता पार्टी पक्षाच्या वतीने उमेदवारी देण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बलखंडे धनंजय यांना उमेदवारी देऊन सर्वसामान्यांच्या मनातील असलेला युवा पर्वाचा शिलेदार निवडणुकीच्या रिंगणात मैदान गाजवण्यासाठी त्यांना उमेदवारी दिली असल्याची भावना संपूर्ण दारव्हा तालुक्यामध्ये चर्चा होत आहे. प्रामुख्याने ही निवडणूक शहरी भागातील असून सुद्धा ग्रामीण भागातील अनेक युवकांचे व सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न सोडवणे, त्यांना येणाऱ्या अडीअडचणी दूर करण्यासाठी आपला हक्काचा आणि विश्वासाचा नव्या पिढीचा युवा नेता म्हणून बलखंडे धनंजय यांच्या पाठीशी संपूर्ण नागरिक उभे आहेत. या निवडणुकीमध्ये धनंजय बलखंडे यांनी उमेदवारी अर्ज भरताच त्यांचा विजय निश्चित झाला असल्याची भावना संपूर्ण तालुक्यातील तरुण वर्गाकडून बोलले जात आहे. त्यांच्या प्रचार रॅलीच्या दरम्यान त्यांना परिसरातून चांगला प्रतिसाद मिळतो आहे. विचाराच्या वेळी घरोघरी जाऊन त्यांनी सर्वसामान्यांचे प्रश्न, त्यांना येणाऱ्या अडीअडचणी जाणून घेतल्या. प्रत्यक्षात नागरिकांनी त्यांच्याकडे त्यांना असलेल्या अडचणींचा पाढा वाचत आपले मत व्यक्त केले. सर्वसामान्य जनतेच्या हाकेला धावून जाणारा व त्यांचे कामे करणारा असा नेता म्हणून बलखंडे धनंजय यांची ओळख आहे. वर्गातील व परिसरातील लहान थोरपर्यंत सगळ्या जनतेच्या मनात धनंजय भाऊबद्दल आधार व प्रेम असल्याचे प्रचार रॅलीवेळी दिसून आले आहे. जनतेतील असलेला प्रतिसाद पाहून यावेळी त्यांना जनता मताच्या अधिकाराने भरभरून आशीर्वाद देणार हे निश्चित मानले जात आहे.